सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
नमस्कार. श्री गणेश आरोग्याचा मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष, धर्मादाय आरोग्य कक्ष आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सार्वजनिक उपक्रमांमध्ये आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घेण्यात यावीत अशा पद्धतीची विनंती आणि आवाहन आज मी आपणा सर्वांना करतोय. सार्वजनिक गणेशोत्सवाची चळवळ ही सामाजिक प्रबोधनाची आणि समाजाच्या उपयुक्त अशा पद्धतीच्या सर्व सामाजिक अशा कार्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. माझी आपल्या सर्व मंडळांना विनंती आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या या संपूर्ण अभियानामध्ये उत्स्फूर्तपणानं सर्व गणेशोत्सव मंडळांनी सहभागी व्हावं आणि एक सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा सहभागी व्हावं. धन्यवाद.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.